खासदार आढळराव पाटील यांनी आज Pimpri चिंचवड महानगरपालिकेला भेट दिली. भेट दिल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी शिवसेना गटनेते राहुल कलाटे, महिला संघटिका सुलभा उबाळे, नगरसेवक अमित गावडे, माजी नगरसेवक धनंजय आल्हाट आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले की हिंदू मतांची विभागणी होऊ नये यासाठी शिवसेना आणि भाजपची युती व्हावी यासाठी मी पहिल्यापासून आग्रही होतो. आता युती झाली आहे. दोन्ही पक्षांच्या कार्यकर्ते नेत्यांचे मनोमिलन झाले असून सर्व मनाने एकत्र आले आहेत. मतदारसंघातील शिवसेना भाजपच्या आमदारांची भेट घेऊन रणनीती आखणार असल्याचे सांगत भोसरीचे आमदार महेश लांडगे हे युतीच्या विचाराचे आहेत, त्यामुळे ते युतीच्या उमेदवाराचे काम करतील असं ते म्हणाले. 4.5 वर्षात जे पेरलं आहे ते एप्रिल महिन्यात उगवणार आहे. 10 वर्ष झोपलेल्या विरोधकांना मी काय काम केलं आहे हे माहीतच नाही, त्याला मी उत्तर दिले नाही असं ते म्हणाले.
आता यांनी ज्यांनी विचारलं मला की बाबा चाकणची कोंडी, चाकणची कोंडी, चाकणचे दोन बोगदे का कुठे बांधून ठेवले? ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या काळातच त्यांनी बांधून ठेवले, त्याला काही कारणच नाही. म्हणजे त्याला कोणीतरी PhD करेल का बांधले म्हणून. आणि तेच लोक मला विचारतायत की चाकणच्या कोंडीबद्दल, त्यामुळे त्यालाही अर्थ नाही काही. माझ्यापूर्वी 1995-96ला सुरेश कलमाडी रेल्वे राज्यमंत्री असताना त्यांनी एक सर्वे केला होता. त्या सर्वेमध्ये हा रेल्वे प्रकल्प तोट्यातला आहे म्हणून तो गुंडाळून ठेवला. तो कधी गुंडाळून ठेवला? 2001ला ती फाईल क्लोज झाली. 2005ला मी मागणी केली, पुन्हा सर्वे करायला लावला 2005ला. 2005 ते 2014 प्रत्येक रेल्वे बजेटमध्ये हा प्रश्न मी मांडत गेलो, अर्थसंकल्पात भाषण करत गेलो, झिरो आवरमध्ये बोलत गेलो, 377 कलमाखाली बोलत गेलो. प्रत्येक वर्षी 3-3 भाषणं माझी 2005 ते 14 मध्ये उघडून बघा प्रोसिडिंग, पुणे नाशिक रेल्वेची मागणी करत गेलो. काँग्रेस, UPA सरकार, UPA 1, UPA 2 काही लक्ष दिलं नाही त्याच्याकडे. 2014ला ज्यावेळेला हे नवीन सरकार अस्तित्वात आलं त्या सरकारच्या पाठीमागे लागलो आणि 2016ला या प्रकल्पाला मंजुरी मिळाली. डिमांड आली लोकांची की आम्हाला इथं मेट्रो हवी आहे, मग मोशीपर्यंत मेट्रो पाहिजे. मग आम्ही म्हटलं मोशीपर्यंतच का जायचं, मग चाकणपर्यंत करा. अशा दृष्टीनं तर मेट्रोची डिझाईन तयार करायला ही साधे नाही आहे, त्याला कन्सल्टंटला 6 महिने लागले फक्त मेट्रोची डिझाईन तयार करायला. त्याच्यानंतर मी मेट्रो, मी PCMC आणि नॅशनल हायवे अशा 4 जणांच्या बैठका कमीत कमी 4 वेळा इथं झाल्या आणि मग त्याच्यानंतर तो प्रकल्प आता DPR तयार होऊन गेलेला झाला.